नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7170 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7175 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6510 रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7185 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची चौथी पावती आहे, त्यामध्ये 6810 रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे. आपल्याकडे परभणीची पाचवी पावती आहे, त्यामध्ये 7215 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची सहावी पावती आहे, त्यामध्ये 7225 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6400 रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची सातवी पावती आहे, त्यामध्ये 7260 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6500 रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी जास्तीत जास्त दर आहे 7260, कमीत कमी दर आहे 7150. पावसात भिजलेल्या कापसाला 6400 ते 6900 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.